तर आज उमरखेडमध्ये मोठे पक्षप्रवेश जे आहेत ते या ठिकाणी झालेले आहेत. तुम्ही आज सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. राजकारणातली त्रिमूर्ती आज भाजपत प्रवेश करताय, काय सांगा?
आज उमरखेडकरता आणि भारतीय जनता पार्टीकरता महत्त्वाचा दिवस आहे. आज माजी आमदार देवसरकर, माजी आमदार खडसे आणि जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष चव्हाणजी, उदावनजी अशा अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक नेत्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. आमचे भाजपाचे नेते नितीन भुतळाजी असतील, उत्तमराव इंगळेजी असतील, नामदेवराव ससानेजी असतील, महादेवराव सुपारेजी असतील, या सर्वांच्या नेतृत्वात आणि खास करून नितीन भुतळाजी यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. आमचे नेते संजय कुटेजी या पक्षप्रवेशाकरता हजर होते. खरं तर मला अभिमान आहे की आज दोन माजी आमदार भाजपामध्ये आले आणि उमरखेडच्या विकासाकरता त्यांनी या ठिकाणी संकल्प केला. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सर्वांनी यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि विकासाचा जो संकल्प घेऊन आमचे देवसरकर, खडसेजी आले आहेत त्यांनी निश्चितपणे आम्ही त्यांना पुढे नेऊ.
सुरेश धसांना काळे झेंडे जे आहेत ते दाखवण्यात आले आहे. धनंजय मुंडे समर्थकांनी काळे झेंडे सुरेश धसांना दाखवले.
मी ऑलरेडी सांगितलं आहे की याबद्दल आता मी वारंवार बोललो आहे, यापेक्षाही काही महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत ते बोलू.
धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी धस करतात, मग सरकार असताना राजीनामा.
मी वारंवार सांगतो आहे की तुम्ही यातनं बाहेर निघा. आता ते माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी बसून योग्य निर्णय सरकारचा करताय. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा विकासाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला जो संकल्प आम्ही केला विकासाचा, तो संकल्प आम्हाला पुढे न्यायचा आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही अनेक आश्वासन लोकांना दिले आहेत, ते आश्वासन आम्हाला पूर्ती करायची आहेत आणि विकसित महाराष्ट्राकरता आम्हाला काम करायचं आहे. याकरता आपण पुढे गेलं पाहिजे. आपण सुद्धा याकडे पुढे जाण्याचाही प्रयत्न करावा.
नितेश
शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते आणि भोगवटादार जमिनी दोनचे वर्ग एक करण्याचा जो आपण आता बोलले आहे, नेमकं काय धोरण पुढे आगामी राहणार?
नाही, महाराष्ट्रातल्या सर्व पांदन रस्ते, शिवपांदन रस्ते यांना क्रमांक देणे, आज क्रमांक नाही आहे. जसे गावाच्या रस्त्याला क्रमांक आहेत, एम डी आर क्रमांक आहे, स्टेट हायवे नंबर आहे आणि सर्व शिवपांदन आणि या पांदन मोजमाप करणे आणि आज कमीत कमी शेतातला जाण्याचा रस्ता पक्का करून देणे, माती मुरमास तरी पक्का झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतातला जोपर्यंत रस्ता, पांदनचा रस्ता चांगला होत नाही, शिवपांदन चांगले होत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याच्या पिकाला त्या ठिकाणी शे मार्केटमध्ये आणण्याकरता न्याय मिळणार नाही. शेतकऱ्याचा रस्ता, पांदन रस्ता हा बांध बांधणे म्हणजेच पुढे जाणे आहे. सोबतच वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून देण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. शेत जमिनी ज्या शेतकऱ्याकडे आहे त्या वर्ग दोनच्या वर्ग एक झाल्या पाहिजे, याकरता एक मोहीम राज्य सरकार करणार आहे आणि निश्चितपणे आम्ही यामध्ये वर्ग एक जमिनी करून देणार आहोत.
महाविकास आघाडीच्या गावांना निधी नाही केलेला आहे. महाविकास आघाडीच्या जे गाव आहेत ताब्यात त्यांचा टार्गेट करा अशा पद्धतीचं वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे.
नाही, नितेश राणे त्या ठिकाणी बोलण्याचा अर्थ त्यांचा असा नव्हता. मी बोललो नितेश राणेशी. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणाच्या वेळीच सांगितलं या महाराष्ट्राचा चौफेर विकास आम्हाला करायचा आहे. ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार आले त्या ठिकाणी आम्हाला विकास करायचा आहे, महायुतीच्या आमदारामध्ये विकास करायचा आहे. महाराष्ट्रात कुठेही त्या ठिकाणी असा रिजनल इनबॅलन्स होणार नाही किंवा मतदारसंघाचा विकास थांबवणे हे काही आमची भूमिका नाही आहे. महायुती सरकारची, देवेंद्र फडणवीस सरकार, आमच्या सरकारची भूमिका आहे की मान आपल्या महाराष्ट्राचा सलग विकास करणे, संपूर्ण विकास करणे.
पणन मंत्री पणन मंत्री पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं की नाफेड मार्फत सोयाबीन खरेदी करू, मात्र अद्यापपर्यंत खरेदी सुरू झालेली नाही आहे. शेतकरी प्रतीक्षेत आहे.
आपल्याला चुकीची माहिती आहे. या महाराष्ट्राची विक्रमी खरेदी विक्रमी खरेदी सोयाबीनची, तुरीची नाफेडणी केलेली आहे, सरकारच्या माध्यमातून केलेली आहे आणि आतापर्यंतच्या वीस वर्षाच्या खरेदीमध्ये यावर्षी सोयाबीन खरेदी सर्वात मोठी होती आणि आता तूर खरेदी सुरू झालेली आहे. कुठेही शेतकऱ्याचं सोयाबीन किंवा तूर घरी राहणार नाही याची काळजी सरकार घेईल.
Thank you sir.